नमस्कार, मी सौ छाया योगेश साकोरे. मी एक माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. मी बी एस सी करून माझी केमिस्ट्री हा स्पेशल केमिस्ट्री हा विषय स्पेशल होता. मी तेच ग गणेशनगर पुणे येथे राहते. मी एक ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट आहे. मला लग्ना अगोदर गुरु म्हणजे काय किंवा अनुग्रह घेणे म्हणजे काय याविषयी काहीही माहिती नव्हती. पण लग्नानंतर माझ्या कुटुंबातले सगळ्यांनीच स्वरूप संप्रदाय स्वरूप संप्रदायात असल्यामुळे मला हळूहळू त्याविषयी माहिती समजली आणि मीही गुरुभाऊंच्या दर्शनासाठी येत असल्यामुळे माझी त्यांच्यावर श्रद्धा बसली. मग मी नं नंतर ठरवलं की आपणही अनुग्रह घ्यायचा. मग मी सत्तावीस सात दोन हजार सतरा रोजी मी अनु Vidyavachaspati Doctor Milind Maharaj गुरुवर्य डॉक्टर मिलिंद महाराज भोसरे यांच्याकडून अनुग्रह घेतला. मला साधारणतः सात वर्ष कंप्लीट झालेली आहेत. भाऊ हे स्वतः एक मेकॅनिकल इंजिनियर असल्यामुळे ते त्यांचे असे विचार आहेत की विज्ञान आणि अध्यात्म यांचे ते सांगड घालतात. फक्त अध्यात्म अध्यात्म फक्त देव देवच करायचा असं त्यांचे विचार नाहीत. त्यांच्या दृष्टीने पैसाही महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण मंदिरात जाताना दे आपल्या मंदिरात जायचं असेल तर आपण पूजेसाठी साहित्य घेऊन जातो. उदाहरणार्थ नारळ, अगरबत्ती किंवा काही जे साहित्य लागतं आपल्याला पूजेसाठी, तर ते घेण्यासाठी आपण आपला पैसा गरजेचा आहे. म्हणजे आपल्याला सगळ्याचे सोंग करता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यासाठी आपल्याला आपली कर्म करत असतानाच आपल्याला आपला अध्यात्म साधता आला पाहिजे. म्हणजे जे आपल्याला भाऊंनी जो आपल्याला मंत्र जप दिलेला आहे तो आपण आपले काम आपली नित्याची कामं करता करता आपण तो मंत्र जप जपला पाहिजे. मी एक मी स्वतःला नशीबवान मानते की मला कमी वयात अनुग्रह अनुग्रहाचा लाभ भेटला आणि भाऊंच्या जवळ राहत असल्यामुळे कधीही मला सांसारिक किंवा आध्यात्मिक अडचणी आल्या तरी भाऊंनी मला योग्य मार्गदर्शन केल्यामुळे मला त्याचा खूप फायदा झाला माझ्या आयुष्यात. आणि भाऊंचे भाऊ हे वडगाव शेरीमध्ये भाऊंचे प्रवचन, सत्संग हे वार नेहमी चालू असतात. त्यामुळे भाऊ त्यातून आम्हाला खूप मौलिक ज्ञान देत असतात. भाऊ नेहमी सांगत असतात की मौनात खूप मौनाचे महत्त्व सांगत असतात किंवा जे काही आपण ज्ञान देत असतात त्याचा आपण विवेक केला पाहिजे आणि तो आपला आपण आत्मसात केला पाहिजे. मी लोकांना मला अनुग्रह घेतल्यापासून मला खूप चांगला अनुभव आलेला आहे. म्हणून लोकांनी आपला अनुग्रह घेतला पाहिजे, स्वरूप संप्रदायात आलं पाहिजे. आपला स्वरूप संप्रदाय आधी नारायणापासून चालू आहे. हा आपला संप्रदाय खूप जुना आहे आणि तो आपल्या ऑल महारा ऑल इंडियामध्ये म्हणजे महाराष्ट्र, गुजरात अशा भरपूर राज्यांमध्ये त्याचा विस्तार झालेला आहे. आतापर्यंत आपले भरपूर शिष्य राज भरपूर वेगवेगळ्या राज्यांमध्ये कार कार्यरत आहेत. आणि गुरु आपल्या आयुष्यात का महत्त्वाचा आहे तर याचं एक मी तुम्हाला थोडंसं एक उदाहरण देते. म्हणजे आता श्रीकृष्णांनी लोकांच्या कल्याणासाठी मनुष्य जन्म म्हणून जेव्हा अवतार घेतला पृथ्वीवर तेव्हा त्यांनीही त्यांनाही गुरु करणे चुकलं नाही. म्हणजे त्यांनीही सांदीपनी ऋषींना आपला गुरु केला. किंवा श्रीरामचंद्र झाले त्यांनीही वशिष्ठ ऋषींना गुरु केलं. किंवा आपले ज्ञानेश्वर माऊली झाले त्यांनीही आपले भाऊ निवृत्तीनाथांना गुरु केलं होतं. म्हणजे यातून तुम्हाला काय सांगायचं की गुरु हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. गुरुशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. त्यामुळे मी खूप स्वतःला भाग्यवान मानते की मला एवढ्या लहान वयात गुरु गुरु भेटले. तर मला सांगायचं की सर्वांनी ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाहिला असेल तर सग सगळ्यांनी आपला सगळ्यांनी गुरु स्वरूप संप्रदायामध्ये आपल्याला अनुग्रह घ्यायचा आहे, त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.